दरम्यान कॉल सेंटरच्या बनावट प्रकरणावर पोलिसांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती मिळाली होती की मीरा भायंदर आणि काशीमीरा या भागामध्ये, Mira Road या भागामध्ये काही बोगस कॉल सेंटर्स चाललेले आहेत, अवैध कॉल सेंटर्स चाललेले आहेत आणि या कॉल सेंटर्सच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये फोन करून त्यांची जी इंटरनल सर रेव्हेन्यू सर्व्हिसेस म्हणून जी संस्था आहे, जी इन्कम टॅक्स आणि बाकी टॅक्सेस गोळा करते, तर त्यांच्या नावानं खोटे कॉल केले जातात आणि लोकांना धमकी देऊन त्यांना अटकेची भीती दाखवून किंवा इतर प्रकारची भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे वसूल केले जातात आणि ते पैसे खोट्या मार्गाने भारतामध्ये पाठवले जातात. ही माहिती मिळाल्यानंतर काल raid करण्यात आली. एकंदरीत सात कॉल सेंटर्स आहेत आणि सुमारे सातशे सत्तर लोकांना आपण ताब्यामध्ये घेतलं होतं. त्यापैकी सत्तर लोकांचा काही संबंध नव्हता, त्यांना सोडण्यात आलेला आहे. सत्तर लोक ज्यांचा याच्याशी प्रत्यक्षपणे संबंध संबंध होता, ज्याच्यामध्ये या सात कॉल सेंटर्सचे मालक आहेत, फ्लोअर मॅनेजर्स आहेत, इतर टेक्निकल ॲस्पेक्ट सांभाळणारे लोक आहेत, या सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. आणि सहाशे वीस जे इतर कॉल सेंटरमध्ये काम करणारी मुलं मुली आहेत त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे.